तुझ्या सावलीत जावो. जन्म swami राया, जन्म swami राया.
शनिप्रदोष व्रत महादेव शिवशंकर आणि शनिदेवांचा आशीर्वाद मिळविण्यासाठी एक विशेष व्रत मानले जाते. प्रदोष व्रत प्रामुख्याने तिन्ही सांजेला दिवेलागणीला केले जाते. या प्रदोष काळात शिवपूजन केले जाते. यानंतर शनिदेवाची पूजा करावी. शनिप्रदोष व्रताच्या दिवशी शनिदेवाचे पूजन करण्यासह शनिदेवाचे मंत्र, श्लोक, स्तोत्र पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच शक्य असेल तर शनी मंदिरात जाऊन शनिदेवांचे दर्शन घेणे चांगले मानले जाते. शनिप्रदोष व्रतात तिन्ही सांजेला शिवपूजन, शनिपूजन झाले की हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडाचे पठण करावे. शनिप्रदोष व्रत मनापासून आचल्यास तसेच महादेव शिवशंकर आणि शनिदेवाचे पूजन केल्यास घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते आणि मानसिक शांतीसोबतच शनीचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत मिळते, असे सांगितले जाते. काही मान्यतांनुसार शनिदेव महादेवांना आपले गुरु मानतात. त्यामुळे शनिप्रदोषच्या दिवशी महादेवांचे पूजन करणे लाभदायी मानले गेले आहे. मकर, कुंभ आणि मीन राशीची साडेसाती सुरू आहे. साडेसाती सुरू असलेल्यांनी शनिप्रदोष काळात काही गोष्टी अवश्य कराव्यात, असे सांगितले जाते. शनिप्रदोष व्रताचरण करताना महादेवांच्या शिवलिंगावर एकशे आठ बेलपत्र आणि पिंपळाची पाने अर्पण करावीत. शनिवारी हे करणे शुभ मानले जाते. यासोबतच यथाशक्ती अन्नदान, शनीशी निगडीत वस्तूंचे दान करावे. साडेसाती सुरू असताना इष्टदेवतेचा जप करणे लाभप्रद ठरते. हनुमंताचे दर्शन घेणे, समर्थ रामदासकृत मारुती स्तोत्र म्हणावे. अकरा वेळा शनी स्तोत्राचे पठण करावे. शनी हा कर्मप्रधान ग्रह मानला गेला असल्यामुळे या कालावधीत आपले कर्म चांगले ठेवण्याचा सल्ला दिला जातो.